नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी मी काही प्रश्नांचा सराव घेऊन येत होते. त्यामध्ये तुम्ही मला भरपूर प्रमाणात रिस्पॉन्स देत असल्यामुळे मी आज तुमच्यासाठी तलाठी भरतीला लागणाऱ्या पुस्तकांची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, बाजारामध्ये भरपूर प्रमाणात पुस्तके उपलब्ध आहेत, बरोबर की नाही? पण आपण काय करतो, जेवढे पुस्तके बाजारात उपलब्ध आहेत तेवढीच आपण घेतो. अरे मित्रांनो, एवढा खर्च करायची गरज नाही, कारण की त्यासाठी फक्त मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि गणित तसेच जनरल नॉलेज एवढा अभ्यास केला तर भरपूर होतो, आणि तेही फक्त बारावीपर्यंतच. तर चला करूया आज पुस्तकांच्या माहितीचा अभ्यास. करायचा का नाही सुरुवात? तर मित्रांनो, तुम्हाला सांगते की जास्त खर्च करू नका, जास्त खर्च करण्याचा विचारही करू नका, कारण की काही परवडणार काही मुलांना ते परवडतही नाही, परंतु काही मुलांना परवडते. परंतु जास्त प्रमाणात जेवढी पुस्तकं तुम्ही घेचाल तेवढं तुमच्या डोक्यामध्ये जास्त विचार येतात. तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे पुस्तके घेतली तर ते वाचायला वेळ पण मिळायला पाहिजे, पण आपल्याकडे तेवढा वेळ असतो का रे? नाही. त्यामुळे कमी वेळात कमी पुस्तकात कसा अभ्यास करायचा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की मोजकीच पुस्तके घ्या, मोजक्याच अभ्यास करा आणि तलाठी भरतीमध्ये यशस्वी व्हा. तर मित्रांनो, तलाठी भरतीसाठी मी प्रथम तुम्हाला सांगणार आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरणासाठी मित्रांनो, मोरा वाळंबेचं पुस्तक तुम्ही घ्या, बाजारामध्ये सर्व दुकानात उपलब्ध आहे. कारण मित्रांनो, त्यामध्ये पूर्ण अशी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे मराठी व्याकरणावरती. अशाच मराठी व्याकरणावरती तुम्हाला भरपूर प्रश्न येतात आणि मला असं वाटतं प्रत्येक परीक्षेमध्ये मोरा वाळंबेच्या पुस्तकातलेच प्रश्न येऊ शकतात आणि प्रश्न येतातच. तसेच मराठी व्याकरणासाठी दुसरं पुस्तक घ्यायचं म्हटलं तर बाळासाहेब शिंदेचं पुस्तक घ्या, कारण ते सुद्धा पुस्तक खूप छान आहे मित्रांनो, बाजारात ते सुद्धा उपलब्ध आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक पुस्तक मराठी व्याकरणासाठी वापरू शकता. दुसरं गोष्ट म्हणजे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरणासाठी मित्रांनो बाळासाहेब शिंदे यांचं इंग्रजी व्याकरणचं पुस्तक घ्या, कारण की त्यामध्ये तुम्हाला ग्रामरचा भाग पूर्ण सविस्तर असा दिलेला आहे, त्यामुळे तो पटकन सोडवण्यास तुम्हाला मदत होते. तसेच तुम्ही त्याबरोबर प्रश्नांचा सरावसुद्धा करत जावा. दुसरी गोष्ट म्हणजे आता गणित. गणितासाठी तुम्हाला सतीश होसे यांचं फास्ट ट्रॅक पुस्तक घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ट्रिक्स जर समजत नसतील तर तुम्ही आपला यूट्यूब जिंदाबाद करायचा आहे, कारण की यूट्यूबवरती भरपूर प्रमाणात तुम्हाला क्लुप्त्या दिलेल्या जातात. ट्रिक्सनुसार तुम्हाला गणित कसे सोडवायचे, लवकरात लवकर वेळ कसा वाचवायचा, लवकरात लवकर गणित कसे सोडवायचे, प्रश्नपत्रिका कसं कव्हर करायची यासुद्धा माहिती यूट्यूबवर दिली जाते. त्यामुळे तुम्ही या पुस्तकांचा वापर करून यूट्यूबवरचा सुद्धा वापर केला तर तुम्ही लवकरात लवकर यशस्वी होचाल. त्यानुसार दुसरं पुस्तक म्हणजे तुम्हाला जी केसाठी जी केसाठी तात्यांचा ठोकळा हे पुस्तक खूप गरजेचं आहे मित्रांनो. परंतु तात्याचा ठोकळा जर तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही पहिली ते बारावीपर्यंतची पुस्तके वाचा, कारण की पहिली ते बारावीची पुस्तके जर तुम्ही बाजारामधनं घेतली बाजारामध्ये मिळत नाहीत. शक्यतो तुमच्या शेजारी लहान मुले वगैरे असतात, स्कूलला जातात, त्यांच्याकडून घेऊन जर वाचन करून त्याच्या नोट्स काढल्या तर त्याच पुस्तकाच्या बाहेरचं तुम्हाला एकही प्रश्न पडणार नाही मित्रांनो. आणि त्यानुसार जनरल नॉलेज थोडंसं वाचायचं आहे, कारण की मित्रांनो पाचवी ते बारावी जे पुस्तकामध्ये इतकं काही महत्त्वाचं आहे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या सर्वचा जी केचा अभ्यास तुम्हाला पहिली ते बारावीपर्यंतच्या पुस्तकात मिळेल. तसेच तुम्हाला त्या पुस्तकांचा वाचन करून त्याच्या नोट्स काढायचे आहेत मित्रांनो. आणि खूप आणि खूप स्वस्तात ते पुस्तके मिळणार आहेत, कारण की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांकडून तुम्ही ही पुस्तक घेतली तर तुम्हाला जास्त फायदा होईल. नोट्स काढून तुम्ही पुस्तके परत देऊ शकता, परंतु सुरुवात करताना मित्रांनो तुम्हाला शाळे शालेय पुस्तकाचाच सुरुवात करावं लागणार आहे, कारण की त्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न बाहेरचे पडणार नाहीत. त्यामुळे तुम्ही ते पुस्तके जर प्र मोठ्या प्रमाणात वापर केला तर तुम्ही लवकरात लवकर यशस्वी होसाल. त्या बाहेरचा प्रश्न पडत नाहीत मित्रांनो. त्यामुळे तलाठी भरतीसाठी तुम्ही घाबरायचं नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्याकडेही मोरा वाळंबेचे दोन पुस्तकं आहेत आणि मोरा वाळंबेचे दोन भाग आहेत, भाग एक आणि भाग दोन, मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरण दोन. तर मित्रांनो हे दोन पुस्तके बाजारामध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही ही दोन पुस्तके मराठी व्याकरणासाठी वापरू शकता. एकामध्ये ग्रामर आहे आणि एकामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, तसेच शब्दसमूहाबद्दल शब्द, वाक्यप्रचार, म्हणी या सर्वांचा साठा आहे. मित्रांनो हे खूप गरजेचं आहे. मराठी व्याकरण जेवढं महत्त्वाचं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समान समूहदर्शक शब्द, म्हणी, वाक्यप्रचार अशा गोष्टींचा अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. तसेच पुस्तके व लेखक यांचासुद्धा अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मराठी व्याकरणमध्ये तुम्हाला एकही प्रश्न घालवायचा नाही मित्रांनो. मराठी व्याकरणमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क तुम्ही पाडू शकता. तसेच जे केमध्ये सुद्धा तुम्ही आउट ऑफ मार्क पाडू शकता. मॅथ्ससुद्धामध्ये सुद्धा तुम्ही आउट ऑफ मार्क श पाडू शकता. परंतु आपलं थोडंसं इंग्रजी जर कच्चं असेल तर आपल्याला थोडंसं आउट ऑफ मार्क पडत नाही, तरीही आपण का पाडण्याचा प्रयत्न करायचा आहे. दोनशे पा मार्कापैकी पेपर असतो, त्यापैकी एकशे ऐंशीपर्यंत आपल्याला मेरिटमध्ये जायचं आहे, तर तुम्ही यशस्वी होसाल मित्रांनो. त्यामुळे एकशे ऐंशीचं टार्गेट ठेवूनच तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. आणि परीक्षा लवकर आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करायला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला गणितामध्ये बुद्धिमत्तेचा काही प्रश्न येतात, त्यासाठी तुम्हाला अनिल अंकलिंगीचं पुस्तक घ्यायचं आहे, ते सुद्धा बाजारामध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्तामधील सर्व घटक व्यवस्थितरित्या समजावून सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित या घटकाचा अभ्यास करू शकता. आणि यामध्ये उदाहरणेसुद्धा भरपूर दिलेली आहेत. तुम्ही ह्या उदाहरणांचा सुद्धा सराव केला तर तुम्हाला परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि याच प्रकारानुसार परीक्षेमध्ये प्रश्न येतात, त्याच्यामुळे तुम्हाला याच पुस्तकांचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. तसंच तुम्हाला त्याच गोष्टी झाल्यानंतर मॅथ्समध्ये तुम्हाला फास्ट ट्रॅकचं पुस्तक सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आतापर्यंत झालेल्या तलाठी भरती, पोलीस भरती, सर्व स्पर्धा परीक्षा म्हणजे तुम्हाला टेट भरतीसुद्धा असू द्या किंवा एम पी सी भरती असू द्या, रेल्वे भरती, अशा सर्व परीक्षांचा प्रश्नांचा सराव या पुस्तकामध्ये दिलेला आहे. प्रथम यामध्ये प्रश्न दिलेले आहेत, पै प्रथम यामध्ये प्रश्न दिलेले आहेत आणि त्याचे सविस्तर असे विश्लेषण करून दिलेले आहे. सतीश वसे सरांनी खूप असे छान पद्धतीनं या पुस्तकाचे सविस्तर विश्लेषण केले आहे. त्यानंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचा पुस्तकाचा सराव करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरणामध्ये काय होणार आहे, ग्रामरचे पूर्ण भाग दिलेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला उदाहरणं दिलेली आहे सोडवायला. त्यामुळे तुम्हाला इंग्रजी व्याकरणासाठी ही बाळासाहेब शिंदे यांचा पुस्तकाचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो. बाळासाहेब शिंदेने भरपूर सविस्तर अशी माहिती तुम्हाला इंग्रजी व्याकरणाच्या पुस्तकात दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला हे सर्व जर अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर हा अभ्यास करता येईल तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. आणि प्रश्नपत्रिका अशा प्रकारच्या नवीन उपलब्ध झालेल्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या नाहीत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला बाजारामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत त्या घ्यायच्या आहेत मित्रांनो. कारण की तलाठी भरतीला प्रश्न हे रिपीट होतात आणि वारंवार तेच तेच प्रश्न विचारले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या प्रश्नपत्रिका ह्या होऊन गेल्या आहेत तलाठी भरतीसाठी त्या प्रश्नपत्रिकाचा सराव करणे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला असं एखादा तलाठी भरतीचा प्रश्नपत्रिका संच घ्यायचा आहे. ते दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस वीस एकवीसपर्यंतचा तलाठी भरतीचा प्रश्न आहे. तुम्ही कमीत कमी दोनशे ते अडीचशे प्रश्नपत्रिका सोडवायला हव्यात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला वेळ कस वेळ समजेल, प्रश्नपत्रिका कशा प्रकारची सोडवता येईल ह्यासुद्धा तुम्हाला गोष्टी समजणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तलाठी भरतीसाठी जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकाचा सराव करा मित्रांनो. कारण की सराव केला तरच तुम्हाला सविस्तर अशी म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवता येईल. घाई करायची नाही मित्रांनो, गडबड करायची नाही. न घाई करता शांत डोक्याने विचार करून थोडक्यात अभ्यास करून तुम्हाला प्रश्नपत्रिका कव्हर पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला जाहिरात येत नाही तोपर्यंत तुम्ही तुम्ही मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित आणि जे केचा अभ्यास करू शकता. आणि जाहिरात आल्यानंतर तुम्ही फक्त फक्त आणि फक्त प्रश्नपत्रिका सरावाकडे लक्ष द्या मित्रांनो. अशाच प्रकारे मी तुम्हाला रोज पंचवीस प्रश्नाचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक केलं, सबस्क्राईब केलं तर मी तुम्हाला डे डेली लाईव्ह येऊनसुद्धा तुम्हाला जे केच्या प्रश्नाचा सराव करून देईल. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा आणि तलाठी भरतीला अभ्यासाला सुरुवात करा. आणि यावर्षी तुम्ही तलाठी होऊन नक्कीच दाखवा. काही क्लास न लावता, काही ट्युशनचा खर्च न करता तुम्ही तलाठी भरती होऊ शकता मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये क्लास लावायची गरज नाही. जर तुम्हाला क्लास लावावा असं वाट वाटत असेल तर तरी तरीही तुम्ही लावू शकता, पण अभ्यास फक्त तुम्हालाच करायचा आहे. खर्च पण तुम्हालाच करावा लागणार आहे आणि अभ्यासही तुम्हालाच करावा लागणार आहे. त्यामुळे खर्च कमी आणि आप स्वतःच्या जीव मनावरती ठरवून अभ्यास करा, म्हणजे तुम्ही यशस्वी होसाल मित्रांनो. कारण की जर आपण मनाशी ठरवलं तर आपण ती गोष्ट पक्की करू शकतो. त्यासाठी फक्त जिद्द हवी असते मित्रांनो. जिद्द जर पाहिजे असेल तर तुम्हाला कष्ट करावं लागणार आहे आणि जिद्द करून जिद्द ठेवूनच तुम्ही अभ्यास करा, तर तुम्ही तलाठी भरती होणारच. मी अशा प्रकारच्या तलाठी भरतीमधल्या या पुस्तकात तुम्हाला प्रत्येक भाग तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तलाठी भरतीसाठी तुम्हाला ही पुस्तके घेणे शक्य नसेल तरी आपल्या डेली चॅनलवरती तुम्हाला मी तुम्हाला मराठी व्याकरणावरती समानार्थी शब्द, वाक्यप्रचार अशांच्या गोष्टींचं माहिती देणार. तशी इंग्रजी व्याकरणमधील सर्व माहिती घेणार आहे. तसेच गणिताचा भाग तुम्हाला सोडवून देणार आहे. हे हे सर्व पूर्ण भाग झाल्यानंतर मी तुम्हाला पंचवीस प्रश्नांचा सुद्धा सराव रोजचा डेली घेऊन येत आहे. त्यामुळे तुम्ही डेली तुमचा पंचवीस प्रश्नांचा सरावसुद्धा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.